विद्यार्थ्यांमध्ये बदल घडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील, पालकांनीही लक्ष देण्याची गरज, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील यांचे आवाहन. 12वीच्या आतील मुलांनी स्मार्टफोन आणू नये असे आवाहन विद्यार्थ्यांना केले आहे. शिक्षकांना तशा सूचना दिल्या आहेत. मात्र पालक गांभीर्याने लक्ष देत नसल्यामुळेच मुलं बिनधास्तपणे वावरत असून मुलांमध्ये बदल घडवण्यासाठी पालकांनीही लक्ष दिले पाहिजे असे आवाहन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील यांनी केले आहे. आपली मुलं शाळा कॉलेजमध्ये दररोज हजर असतात का याची चौकशी केली पाहिजे. पोलीस प्रशासन आणि आम्ही विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्यासाठी शिस्त लावण्याचा प्रयत्न करतोय. पालकांनीही सहकार्य करावे असेही किशोर पाटील यांनी म्हटले आहे.
काल अतिशय चांगला एक व्हिडिओ खोपोलीचे PI Sheetal Raut साहेब यांनी सोशल मीडियावरती पाठवलेला आहे. निश्चितच या बाबतीत आता गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. त्यांनी जे सांगितले, त्यांनी 2-3 मुद्दे त्याच्यामध्ये सांगितले. पहिला मुद्दा आहे तो मोबाईलचा, की 18 वर्षाखालील म्हणजे 12वीच्या आतमध्ये असणाऱ्या मुलांना हा अँड्रॉइड मोबाईल देऊ नये. आपण अशा प्रकारचं आवाहन वेळोवेळी पालकांना केलंय, प्रत्येक वेळेस पालकांना सांगितलंय, मुलांना त्या बाबतीतल्या सूचना देतो, परंतु बरेचसे पालक याकडे गांभीर्याने बघत नाहीत असं आमच्या निदर्शनास आले. त्याचबरोबर दुसरा मुद्दा जो सांगितला आहे तो बाईकचा. त्या मुलांना कुठल्याही प्रकारचं चालवण्याचं ट्रेनिंग नाही, लायसन नाही, तरीसुद्धा ती मुलं बाईक घेऊन येतात आणि विशेष म्हणजे ट्रिपल सीट ती मुलं त्या बाईकवरून फिरतात. त्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय आणि ही सगळी डोकेदुखी निश्चितच बाकीच्या व्यवस्थेवर पडते. तिसरा मुद्दा त्यांनी सांगितलाय तो मुलांमध्ये असलेल्या जी वृत्ती आहे, गुन्हेगारी वृत्ती किंवा आपसामध्ये भांडण करणे, आपसामध्ये काहीतरी बाहेरचं कुठला तरी राग घेऊन त्याचा वापर शाळेत मित्रांना घेऊन दंगा घडवणे आणि त्याच्यातूनच आत्महत्येसारखे प्रकारही घडायला लागलेत. काही मुलं घर सोडून जाण्याच्या घटना बऱ्याचशा घडतायत. अशा सगळ्या प्रकारची जी परिस्थिती आहे ती सध्या आपल्या खोपोलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होत असलेली आपल्याला निदर्शनास आली आहे. आम्ही वेळोवेळी मोबाईलच्या बाबतीत पालकांना, विद्यार्थ्यांना सूचना देतोय, त्याचबरोबर आम्ही शिक्षकांनाही त्या बाबतीतल्या सूचना देतोय की कमीत कमी वापर, समजा लांबून येणारी मुलं असतील त्यांच्याकडे मोबाईल त्यांच्या चांगल्यासाठी जर पालक देत असतील, परंतु तो अँड्रॉइड नसावा, अशा प्रकारच्या सूचना तुम्ही मुलांनाही द्या. अशा प्रकारच्या आम्ही सर्व शिक्षकांनाही या बाबतीत वेळोवेळी आम्ही सांगितलेलं आहे. आणि ज्या गोष्टी मुलांच्यामध्ये बदल घडायला पाहिजेत त्यासाठी सगळ्यात मोठी खबरदारी ही पालकांनी घ्यायला पाहिजे. आपण आपल्या मुलांना वेळ द्यायला पाहिजे. आपण ती मुलं काय करतात, त्यांचे मित्र कोण आहेत, ते कॉलेजमध्ये किती अटेंड असतात, कारण आम्ही वेळोवेळी पालकांना जी मुलं गैरहजर राहतात त्याच्या बाबतीत कळवलं जातं, परंतु पालक त्याच्याकडे गांभीर्याने पाहत नाहीत. तर ह्या गोष्टी पालकांनी त्या बाबतीत खूपच लक्ष देणं गरजेचं आहे, कारण मुलांमध्ये ही जी वाईट वृत्ती आहे ती वाढत चालली आहे. सर्वच व्यवस्थेवर त्याचा ताण पडतो. मी निश्चित आमचे PI Raut साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की ते अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही ज्या ज्या गोष्टी त्यांना कळवतो त्यामध्ये लक्ष देतात.
सध्याच्या परिस्थितीत विद्यार्थी मोबाईलचा सर्रास वापर करत आहेत. तसेच ट्रिपल सीटवरून धूमस्टाईलने दुचाकी चालवणे, रस्त्यावर मारामारी करणे, अल्पवयीन मुलं पळून जाण्याच्या घटना घडत असल्याने पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी समाज माध्यमांवर व्हिडिओच्या माध्यमातून चिंता व्यक्त करत पालकांना सावधानतेचे आवाहन केल्याने शीतल राऊत यांचे किशोर पाटील यांनी कौतुक करत संस्थेच्या माध्यमातून 12वीच्या आतील मुलांनी स्मार्टफोन आणू नये असे आवाहन विद्यार्थ्यांना केले आहे. Sandeep Ohal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.